यश पाहिजे तर आपल्याला शिकत राहावं लागेल, पायऱ्या चढत राहावं लागणार आहे, थांबून चालणार नाही. नमस्कार सर्वांना. माणूस आहे ना दिखाऊ सत्यामुळे, दिखाऊ सत्य म्हणजे जे दिसतं आहे आणि सत्य दिसते अशा त्या सत्य दिखाऊ सत्यामुळे आजारावर किंवा कमतरतेवर लक्ष केंद्रित करतो. स्वास्थ्याकडे किंवा त्याच्याकडे असलेल्या गोष्टींकडे मात्र त्याचं पूर्ण दुर्लक्ष होऊन जातं. परंतु आता जर त्याने अभ्यास केला तर तो एक अलौकिक तेजाने बाहेरून निघू शकतो आणि प्रेम, साहस, आनंद, संतुष्टता, स्वस्थता त्याच्या जीवनात आकर्षित होऊ शकते. परंतु याउलट काही लोक जीवनात अयशस्वी झालेत आणि आपल्या समस्या सांगताना मी खूप वर्षापासून अव अपयशी ठरत आहे आणि माझा आत्मविश्वास कमी झाला आहे. मला माहिती आहे की माझी परीक्षा आहे, पण तरी पण कधीपर्यंत मला सफलता येईल आणि मला सफलता नाही मिळाली तर काय होईल, अशी चिंता व्यक्त करीत बसतात. आणि अशाच वेळेस ह्या अपयशाला दिखाऊ सत्य समजून, दिखाऊ सत्य म्हणजे आहे, सत्य आहे, अपयश आलेलं आहे म्हणून मी त्याला दिखाऊ सत्य म्हटलेलं आहे, पण त्यामागे लपलेली सफलता पाहण्याचा प्रयत्न करा. आणि तसं पाहिलं तर या दुःखद विचारातून बाहेर पडणं म्हणजेच यश आहे. अब्राहम लिंकन बघा, त्यांना त्यांच्या सुरुवातीच्या काळात किती अपयश आले, पण अखेर ते राष्ट्रपती बनले. हे कसं शक्य झालं असेल? तर केवळ एका विचारांमुळे. अनेक वेळा अपयश होऊनही त्यांना जीवनभर मी अप-, अयशस्वी ठरलो ह्या विचाराला त्यांनी मनावर, आपल्या मनावर कधीच स्वार होऊ दिलं नाही. यावरून शिकवण काय मिळते की आजच्या अपयशाकडे तुम्ही योग्य नजरेने पाहायला शिका. तुमचा प्रत्येक अपयश तुम्हाला य-, तुमच्या प्रार्थनेकडे घेऊन जात असतो. तुम्ही फक्त तुमची प्रार्थना योग्य दिशेने होत आहे किंवा नाही याकडे लक्ष द्या. अनेकांना निसर्गाचा हा नियम माहिती नसतो किंवा माहिती असला तरी त्याला जीवनात आणता येत नाही आणि जीवनात काही अडथळे आले की लगेच अपयशाचा लेबल लावून विचार करतात की मी यशस्वी होऊ शकत नाही, माझा उद्देश काही पूर्ण होणार नाही. वास्तविक अपयश ही यशाची पहिली पायरी आहे, हे आपण लहानपणापासून ऐकतो आहे. म्हणून तक्रार सोडा, शोध घ्या आणि सत्य जाणून घ्या. आणि हीच गोष्ट म्हणजे आज आपण म्हणजे बोलूया, एकमेकांशी बोलूया आणि मी तुम्हाला त्याच्याबद्दलचं डिटेल सांगणार आहे. तर हा कोर्स खूप महत्त्वपूर्णच आहे. रेकीसाठी तर अगदी म्हणजे, अ, बेस्ट ठरेल. तर रेकी सोडू नका तुम्ही, रेकी करा आणि त्याच्यासोबत सोबत आणखी डीप नॉलेज घ्या की आपण कुठे थांबतोय, कुठे आपल्याला रजिस्ट करतोय आपण स्वतःला, कुठे आपण य-, अपयशाच्या मध्ये रडत बसलेलो आहोत. तर यश पाहिजे आहे तर आपल्याला शिकत राहावं लागेल, पायऱ्या चढत राहावं लागणार आहे, थांबून चालणार नाही. हा वर्षभराचा कोर्स आहे आणि खूप सुंदर आहे, म्हणजे नेहमी आपण टचमध्ये राहू. तर हे आपण एकत्र राहावं, टचमध्ये राहावं, एकमेकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करावे, एकमेकांशी बोलत राहावं, ह्या उद्देशाने मी हा कोर्स फाउंड केलेला आहे. तर ग्रँड मास्टर्स आणि माझे रेकीचे सर्व स्टुडंट्स याच्यामध्ये आवर्जून जोडा, जुडा म्हणजे, आणि आपण भेटत राहूया ना, त्या निमित्ताने आपण एकमेकांशी बोलत राहूया, हो ना. आधीचे दिवस जे आपले होते ते परत परत आपण आठवण करूया. तर बघा, पैशांच्या मागे लागू नका, तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही हे करू शकता, काही हरकत नाही. तुम्ही माझ्याशी पर्सनली बोला. आणि तसं पाहिलं ना, बारा महिन्याचं काउंटिंग केलं ना, तर एका दिवसाचा तुम्हाला पन्नास ते साठ रुपयाचा खर्च येतोय फक्त. आणि ते पण म्हणजे एवढा तर आपल्याला करावंच लागेल ना, कारण त्याशिवाय म्हणजे माझा खर्च आहे किंवा मी प्रोफेशनल म्हणून याच्यामध्ये करत नाही आहे, तर मी तुमच्याशी कनेक्ट राहण्यासाठी हा कोर्स फॉर्म केलेला आहे. तर नक्कीच नक्कीच या, माझी मेहनत आहेच याच्यामागे, पण तुम्हाला त्याच्यात सफलता मिळो हाच माझा उद्देश आहे. तर नक्कीच नक्कीच या, मी आवाहन करते सर्वांना. ओके, आता मला पूर्ण जुन्यातले जुने स्टुडंट्स माझे जेवढे होते आधीपासून जे सर्व मला माझे एकत्रित पाहिजे आहे. ओके, आणि काही प्रॉब्लेम असेल तर माझ्याशी तुम्ही पर्सनली बोला, मी अवेलेबल आहे तुमच्याशी बोलायला. ओके, ठीक आहे, भेटूया तर कोर्समध्ये.